नमस्कार. मराठी भाषेत दोन अक्षरी तर जर्मन भाषेत तीन अक्षरी आणि इंग्रजी भाषेत चार अक्षरी असणारा हा शब्द पूर्ण विश्वाला एकत्र बांधून ठेवतो, तो म्हणजे प्रेम. प्रेम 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 करणे शिकवतो. प्रेम भावना निर्माण करतो. प्रेम नाती निर्माण करतो. प्रेम भांडणही करवतो. प्रेमच वाद संपवतो. प्रेम मोह आहे. प्रेम माया आहे. प्रेम ममता आहे. प्रेम माणसातील माणुसकी जपतो. प्रेम जगण्याचा अर्थ शिकवतो. प्रेम हसायला शिकवतो. प्रेमच रडायला लावतो. प्रेम इतरांसाठी जगायला शिकवतो. प्रेमच कुटुंबाचा पाया रचतो. प्रेम आकर्षण आहे. प्रेम जीवन आहे. प्रेम देणे शिकवतो. प्रेम दुसऱ्यांसाठी जगणे शिकवतो. प्रेम फुलात आहे. प्रेम पानात आहे. प्रेम मनात आहे. प्रेम जीवनात आहे. प्रेम करणे मुक्या जीवाला कळले, पण प्रेमाची भाषा प्रेमाला नाही कळली. प्रेम ज्याने केले त्याला ते पुण्य मिळाले. प्रेम ज्याने सोडले त्याला ते दान कळले. धन्यवाद. राधे राधे.